एक झाड पूर्ण चिंधड झाली, हे झाड छाटले.
नाही, नाही, हे जे झाले ना तेवढं पाणी भरले म्हणजे तेवढा
एवढा भाग आहे ना, अख्खा आहे ना एवढा डायरेक्ट खाली गेला.
एवढा छाटलाय त्याने खाली.
नाही, हे काँग्रेसकडं नाही.
नाही, त्याच्यावरून नाही ना.
त्याचं छातीत गेले काँग्रेस खाली. एक झाड पूर्ण तुटले पाहिजे. हे पाय, हे खोड त्याचं चिंधड झाले त्याच्या आणि हे झाड छातीत गेले खाली. पाय, शेंगा बिंगा फुटल्या
एवढं छाटलंय म्हटल्याच्या नंतर एवढा भाग होता.
म्हणून इथला फोटो आहे ना.
हा मोठा.
याव सकत राहिले कवर आता ते.
हा, राव, त्याला काय होतं?
पुढे ये ना, तुला फोटो
आहे ना.
एक कामगार आहेत ना, त्यांनी सांगितलं, चवळी तोडत होती.
हा.
उंग असा आवाज आला आणि तिथून ते
पातकारी पडल्यावर ते पळत आली इकडे, काय पडलं बाबा इथं?
हा.
म्हणून हे घर घर हा, राहू दे, हा.
थांबा थांबा, आवाज आता.
डोमेवाडी जुनी डोमेवाडी स्मशानभूमीच्या रोडच्या जमीन क्षेत्राच्या बाजूला सकाळी बाबाजी डुंबरेंनी पत्रकारांना फोन केले की आकाशातून आवाज येऊन काहीतरी वस्तू पडल्याचा आवाज आला, म्हणून बाबाजी डुंबरेंनी पत्रकारांना सकाळी बोलवलं. त्या माध्यमातून आम्ही इथे आलेलो आहोत. हा जो परिणाम दिसतोय हा ग्लोबल वॉर्मिंगचा परिणाम आहे. ह्या माध्यमातून मी जनतेला आणि सरकारला विनंती करतोय की हा ग्लोबल वॉर्मिंगने दिलेला इशारा आहे, कारण हा एवढा मोठा बर्फाचा खडा माझ्या हातात आहे, तो भरपूर मोठा होता. आज 2 ते 2.5 तास हा पडून झालेला आहे. तर माझी सरकारला विनंती आहे, जर जुन्नर तालुक्यात ग्लोबल वॉर्मिंगच्या माध्यमातून जर दुष्परिणाम व्हायला लागले तर शेतकऱ्यांनी शेती करायची कशी, हा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा राहिलेला आहे. मी सर्व माध्यमांना विनंती करतोय, ग्लोबल वॉर्मिंगच्या माध्यमातून आता आपण कुठेतरी ठाम भूमिका घेऊन ग्लोबल वॉर्मिंग होणार नाही, त्याचे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागणार नाहीत, याची जुन्नर तालुक्यातील सर्व शेतकरी बंधूंना, सर्वसामान्यांना याची काळजी घ्यावी लागेल. धन्यवाद.
वरून आलता मोकार फास्ट होते, पण आम्ही नव्हतं बघितलं, पण आम्ही खाली आल्यावर बघितलं.
नाही, पण आवाज कसा येत होता? आवाज कसा येत होता?
आवाज ते विमानासारखा.
विमानासारखा? हा.
विमानासारखा.
असं बिंगत बिंगत आलत.
मग पडताना असं गोल गोल बिंग झाला आणि पडताना तू पाहिला ना?
हा, पडताना पाहिलं होतं.
पडताना पाहिला.